कोपरगाव शहराच्या नागरिकांची तहान भागवण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या नगर परिषदेच्या साठवण तलाव क्रमांक पाचचे काम सुरू असून तळ्याचे काम करण्यासाठी संबंधित ठेकेदाराला दोन वर्षाची मुदत देण्यात आली होती. ती मुदत पूर्ण होऊन देखील तळ्याचे काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे मुख्याधिकारी आता तुम्हीच आम्हाला तळ्यावर घेऊन चला आणि काम कुठपर्यंत आले याची माहिती द्या, अशी मागणी कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. तसेच या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी सुहास जगताप यांना देण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेश मंटाला, ॲडव्होकेट नितीन पोळ, संतोष गंगवाल, तुषार विध्वंस, निसार शेख, ॲडव्होकेट योगेश खालकर, किरण बिडवे, आनंद टिळेकर, संजय सोनवणे आदी उपस्थित होते.
मुख्य अधिकाऱ्यांना काय निवेदन दिलंय तुम्ही आणि काय मागण्या आहे तुमच्या?
आपल्याला सर्वांना ठाऊक आहेच, कोपरगाव शहराची एकशे एकतीस पॉईंट चोवीस कोटींची पाणी योजना पंतप्रधान कार्यालय तसंच केंद्र सरकार इथं पाठपुरावा केल्यामुळं मंजूर होऊन तिचं साधारण दोन दोन वर्षांपूर्वी काम सुरू झालं होतं. दोन वर्षापूर्वी काम सुरू झालं, त्या ठेके कॉन्ट्रॅक्टर जो होता त्याला चोवीस महिन्यांची काम पूर्ण करण्याची मुदत होती. ती मुदत पाच सात दोन हजार चोवीस रोजी ही पूर्ण झालेली आहे. मुदतीत संपूर्ण काम झालं, किती काम झालं या याची आम आज याची माहिती घेण्यासाठी आम्ही साहेबांना विनंती केली. आत्ता आम गेले दोन वर्ष जे काम सुरू होतं तिथं आम्ही त्या कामात व्यत्यय नको, कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नको म्हणून आम्ही तिथं त्या कामावर साईटवर कधीही तिथं व्हिजिट केली नाही किंवा तिथं पायसुद्धा ठेवला नाही, कारण उगाच जनतेमध्ये वेगळा मेसेज जायला नको, त्यामुळे आम्ही कधीही तिथं फिरकलो नाही. आम्ही आता साहेबांना ही आम्हाला हे कळ कळत आहे आता सध्या का योजनेचं पूर्ण काम झालेलं नाही आहे. पाचव्या तळ्याचं काम बरंच शिल्लक आहे, त्याच्यानंतर इतर चार तळे आहे त्यांची पूर्ण दुरुस्ती करायची आहे. वास्तविक जर बघितलं आज कोपरगाव शहराला बारा दिवसाआड पाणी मिळतंय. सर्वात प्रथम कामं हे तळ्याची करायला पाहिजे होते. हे टाक्या जे बांधत बसले त्याच्यात जो वेळ घातला, सर्वात प्रथम आपल्याला गरज जी होती ती तळे तळे पूर्ण करण्याची होती. पण असो तो काम त्या ठेकेदार कॉन कॉन्ट्रॅक्टर जो असेल त्याचा भाग येतो, कारण त्याला शासनाने दोन वर्षांचा वेळ दिलेला होता. परंतु आम्हाला असं समजतंय की आजपर्यंत ते काम बरंच शिल्लक आहे, ते काम झालेलं नाही आहे. तर आम्ही साहेबांकडे मागणी केली, आम्ही शहरातील आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते, त्याच्यानंतर शहरातील सर्व नागरिक, आम्हाला ते प्रत्यक्ष कामावर जाऊन तिथं आम्हाला माहिती द्या तुम्ही का आजपर्यंत काय काम झालं दोन वर्षात आणि इतर कामाचं स्टेटस काय असणार आहे पुढं भविष्यात, त्याची आम्हाला माहिती द्या. आम्ही याकरता त्यांना निवेदन दिलं आणि त्यांची वेळ मागितली.
आज आम्ही एकशे एकतीस कोटीच्या पाणी योजनेची जे पाच नंबरचं तळं चालू आहे याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमचे मित्र राजेशजी मंटाला यांनी काही दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक मेल केला होता की आम्हाला ह्या तळ्याची मुदत संपल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी करायची आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेला मेल आला की सामाजिक कार्यकर्त्यांसह सीओ साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावी, त्यांच्या काय शंका आहेत त्याचंही निरसन करावं. जसं राजेश भाऊनी आता सांगितलं की खरोखर दोन वर्षात हे काम पूर्ण होऊन या तहानलेल्या कोपरगावच्या जनतेला या ठिकाणी पाणी मिळायला पाहिजे होतं. असो, थोडासा वेळ लागू शकतो, पण किमान या चार तळ्याची जी कामं आहेत ती कामं करून त्याच्यातही आपल्याला कागद टाकून त्याच्यात पाणी साठवायचं होतं. किमान ती तळ्यांची जर कामं आज झालेली असती तर निश्चितच बारा दिवसाआड जो पाणी आज कोपरगावकरांना मिळतंय त्याचा कालावधी निश्चितच कमी झालेला असता. म्हणून आज आम्ही हे निवेदन घेऊन माननीय मुख्याधिकारी साहेबांकडे आलो होतो आणि लवकरच ते आमच्याबरोबर वेळ देऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार ते आमच्याबरोबर येतील आणि आम्हाला संपूर्ण तळ्याची त्या ठिकाणी पाहणी आमच्याबरोबर ते करतील.
सर्व नागरिक सोबत येतील.
आणि त्याबरोबरच आमच्याबरोबर जे सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात ते कोपरगावची सर्व जनतासुद्धा आम्ही त्यांनाही त्या ठिकाणी आव्हान करू की त्यावेळेस त्यांनी आमच्याबरोबर यावं आणि त्या ठिकाणचं पाहणी करावं. आपण कुठल्या पर्यटन स्थळाला जात नाही आहे, पण आपलं जे तहान भागवणारं तळं आहे त्याची निश्चित पाहणी करायला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.